काल पाळी सोमवार होता. ह्या पाळी सोमवारी आपण आपली पारदळेवाडी नळपाणी योजना ही जी विहीर आहे त्या विहिरीची पाणी पातळी वाढावी याकरिता आपण श्रमदानातून बंधारा बांधला आणि ह्या श्रमदानाकरिता गवळीवाडी, पारदळेवाडी ह्या ठिकाणचे मंडळी, पुरुष, स्त्रिया एकत्र आलेल्या होत्या आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण हा बंधारा बांधलेला आहे. जवळजवळ दोनशे मीटरपर्यंत ह्या बंधाऱ्याचं पाणी साठलेलं आहे, हे तुम्ही लाईव्ह पाहू शकता. खूप चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा बंधारा बांधलेला आहे. ही आपल्या विहिरीकडे जाणारी वाट आहे, रस्ता आहे. त्या रस्त्यावर सुद्धा ह्या बंधाऱ्याचं पाणी खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. हा रस्ता आहे आणि जवळजवळ ढोपरभर पाणी ह्या रस्त्यावर सुद्धा त्या बंधाऱ्याचं आलेलं आहे, हे आपण सगळेजण बघू शकता. खूप चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हे श्रमदान करून अशा पद्धतीचे कालच्या दिवशी तीन बंधारे बांधलेले आहेत. पारदळेवाडी, गवळीवाडी, पारदळेवाडीच्या दोन्ही मंडळांनी आणि गवळीवाडी ह्यांनी हे तीन बंधारे बांधण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. जो एक पंचवीस वर्षापूर्वी ह्या पर्यावर एक कॉन्क्रीट बंधारा बांधण्यात आला होता आणि तो जीर्ण झाला होता. पण आपण हा बंधारा बघितल्यानंतर तो पुनर्जीवित करण्यासाठी प्रयत्न केले आणि पुनर्जीवित करण्याकरिता आवश्यक असलेल्या ज्या प्लेट आहेत त्या प्लेट आपण चांगल्या पद्धतीच्या निर्माण केल्या, तयार केल्या आणि तयार करून अशा पद्धतीनं ह्या प्लेट आपण ह्या बंधाऱ्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ह्या तुम्ही पाहू शकता त्या प्लेट काल आपण श्रमदानातून टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित त्या लावल्यानंतर जवळजवळ पुरुषभर पाणी ह्या बंधाऱ्यामध्ये आज साठलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि निश्चित खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीचं पाणी साठलेलं आहे. हा ज्या पद्धतीनं आपण बंधारा बांधलेला आहे तसंच आणखी एक आपण आपल्या विहिरीजवळ जी आपली पारदळवाडी नळपाणी योजनेची जी विहीर आहे त्या विहिरीवर सुद्धा आपण बंधारा बांधलेला आहे, तो सुद्धा आपण पाहूया. ही आपली विहिरीकडे जाणारी वाट आहे. आपण आता विहिरीकडे चाललेलो आहे.
ही जलजीवन मिशन अंतर्गत आपण खूप मोठी पारदेवाडी नळपाणी योजनेसाठी विहीर बांधलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. खूप मोठ्या प्रमाणात तिची रुंदी व खोली आपण केलेली आहे. ही विहीर तुम्ही सगळेजण कॉन्क्रीटची विहीर बांधलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीचं पाणी ह्या विहिरीमध्ये सुद्धा आहे, हे तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे ह्या विहिरीजवळ सुद्धा आपण एक बंधारा बांधलेला आहे. श्रमदानातून काल आपण दगड टाकून त्याच्यावर कागद टाकून माती टाकलेली आहे आणि तो बंधारासुद्धा सुस्थितीत आहे. चांगल्या पद्धतीनं ह्या बंधाऱ्यामध्ये पाणी साठलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अशाच पद्धतीनं विहिरीच्या वरच्या बाजूला आपण शंभर मीटरवर जो मागाशी आपण बंधारा बघितला तो बांधलेला आहे. अशाच पद्धतीचे साखळी बंधारे बांधण्याचा संकल्प आपण आपल्या गावामध्ये केलेला आहे. आपल्याला दिसतंय अशा पद्धतीनं हे पाणी जवळजवळ दोनशे मीटरपर्यंत पाणी ह्यासुद्धा बंधाऱ्याचं साठलेलं आहे. त्याच्यानंतर मगाशी आपण कॉन्क्रीट बंधारा बघितला, जो प्लेट टाकून आपण बंधारा व्यवस्थित केलेला आहे, सुस्थितीत केलेला आहे. त्या बंधाऱ्याचं पाणीसुद्धा जवळजवळ तीनशे ते चारशे मीटर लांब साचलेलं आहे. आता आम्ही त्याची पाहणीसुद्धा केली. खूप चांगल्या पद्धतीनं हे बंधारे आपण घातलेले आहेत. प्रत्येक वाडीला आपण ह्या माध्यमातून आवाहन करतोय की जिथे जिथे आपल्या वाडीमध्ये अशा पद्धतीचे ओढे असतील आणि पाणी आहे तिथं आपण सगळ्यांनी श्रमदानातून अशा पद्धतीचे बंधारे घालूया. आपल्याला जर बंधारा घालण्यासाठी प्लास्टिक कागद हवा असेल तर तो ग्रामपंचायत खामशेतच्या वतीनं आपल्याला उपलब्ध करून दिला जाईल. तरी प्रत्येक वाडीनं याची नोंद घेऊन अशा पद्धतीनं बंधारे घालून पाणी जिरवण्यासाठी खूप मोठं काम करण्याचा संकल्प आपण जो केलेला आहे तो संकल्प आपला पूर्ण होईल. आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं सहकार्य करूया अशी आपल्याला विनंती करतो.